ऐका ना, मी काय म्हणते, आज आपण सांडग्याची भाजी बनवूयात. हे उन्हाळ्यात बनवले जाणारे मिश्र डाळीचे सांडगे आहेत आणि याची भाजी खूप छान लागते. तर चला बनवूयात. नमस्कार, अन्नपूर्णाच्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. इथं भाजीसाठी मी एक वाटी सांडगे घेतलेत. हे मिश्र डाळीचे सांडगे आहेत. त्यासाठी मी इथं थोडंसं खोबरं, शेंगदाण्याचं कूट, साठवणीचा काळा मसाला, नमक आणि जिरे घेतलेले आहेत. वाटणासाठी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे मी. इथं आपण कांदा आणि टोमॅटोचं वाटण बनवणार असल्यामुळं कांदा टोमॅटो बारीक नाही चिरायचा, पण मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आणि त्या भाजून त्याचं आपण वाटण करणार आहोत. तर इथं कांदा आपण भाजणार आहे. एक मिनिटभर कांदा परतायचा आणि नंतर त्याच्यात तेल टाकायचं. कांदा ब्राऊन कलरमध्ये भाजला गेला की नंतर त्याच्यामध्ये मग टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटो टाकून परत आपण टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया हे सगळं. हे आता भाजले, आपण काढून घेऊया. इथं आपण सांडगे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे होतं कसं, सांडगे आपले असे सुटत नाहीत. आपण जर असेच टाकले तर ते भाजीत पटकन विरघळतात आणि अगदी पिठल्यासारखी अशी भाजी तयार होते. त्यामुळं अगदी खरपूस वास येतो भाजल्यावर. त्यामुळं चांगले सांडगे भाजून घ्यायचे तांबूस कलर येईपर्यंत. आणि त्यामुळं चवही छान लागते. तर इथं आपण सांडगे भाजून घेतलेत. कलर बघा किती छान आला आपल्या सांडग्यांना. तर चला आपण याच तेलात अजून एक चमचा तेल ॲड करूयात आणि यात जिरे टाकून आपण मगाचं वाटण टाकून घेऊया याच्यामध्ये.
चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण अगदी छान भाजून घ्यायचं. किमान एक 2 ते 3 मिनटं हे वाटण परतल्यानंतर याला तेल सुटतं. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे खोबरं घालणार आहोत. खोबरं घातल्यामुळं सांडग्याला चव खूप छान येते आणि बाइंडिंग पण खूप छान येतं. खोबरं घातल्यावर परत आपण हे सगळं एकजीव करायचं आणि 2 मिनटं परतून घ्यायचं. आता आपण यात मसाले घालूयात. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि साठवणीचा जो वर्षभराचा आमचा जो मसाला असतो त्यातला 2 चमचे मी मसाला घातलेला आहे. आता परत हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि या स्टेजला गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद आचेवर हे सगळं भाजून घ्यायचं चांगलं. एक 2 मिनटं हे चांगलं सगळं परतून घेतलं की मग आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. सांडग्याची भाजी खूप पातळ करायची नाही, ग्रेव्ही टाईप झाली पाहिजे, त्या बेतानं पाणी ॲड करायचं. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटानं पण भाजी खूप चविष्ट लागते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण आमची भाजी शेंगदाण्याच्या कुटाशिवाय अपूर्णच असते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट घातलंच जातं. तर इथं आपली भाजी तयार झाली आहे बघा, मस्त झाली आहे ना, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी, तर्री सुंदर आलेली आहे आणि वास पण छान येतोय. तर अशा पद्धतीनं तुम्ही सांडग्याची भाजी करून बघा, तुम्हाला कशी वाटते मला जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसं लाईक आणि कमेंट करा.
उन्हाळ्यात आंब्याचा सीझनमध्ये मस्त आमरस आणि ही सांडग्याची भाजी मस्त कॉम्बिनेशन आहे. एकदा करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला परत भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. अशी रेसिपी जी तुम्हालाही पहिल्याच प्रयत्नात अगदी छान जमेल. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.